Hi friends, good morning, welcome to new vlog. आणि आता खूप दिवसांनी व्लॉग करते आहे. थोडा कॉन्फिडन्स लो झाला आहे, पण I hope तुम्ही थोडं समजू शकाल. आणि आज आता मी उठून लेट उठली, कारण की रात्री मला झोपच येत नव्हती. आणि आता मच्छी मार्केटमध्ये गेलेली आणि गावठी कोंबडी आणली आहे. तर आज मी तुम्हाला गावठी कोंबडीची रेसिपी दाखवणार आहे. आणि रात्रीला फ्राय करायला बोंबील आणले आहेत आणि रुहांशसाठी मी आणले आहेत कोलंबी, तर त्याला बटर फ्राय करून देणार आहे. तर चला मग ब्लॉग शेवटपर्यंत बघा. हे बघा, ही गावठी कोंबडी आहे, ते पण अंडेवाली आहे. मम्मी आता त्याचे छोटे पीसेस करून घेणार आहे आणि मग आपण धुवून घेऊया त्याला. इथे बोंबील आहेत आणि हे ह्याच्यामध्ये कोलंबी आहे. हे बघा, हे बघा कोलंबी. आता ही कोलंबी मी साफ करते. चिकन आता आपण मस्त गावठी चिकन आहे ते धुवून घेतलंय. त्याला आता आपण थोडं मॅरिनेट करून ठेवून देऊया फोडणीला द्यायच्या आधी. आपण आता हे हिरवं वाटण थोडंसं करून ठेवलंय. ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची पण आहे ना, आणि आलं लसूण. हे आता आपण थोडंसं टाकूया. ही 1100 ग्रामची अख्खी कोंबडी होती, म्हणजे मला वाटतं 800 ग्राम वगैरे असेल ना, हे 800 ग्राम वगैरे असेल. हळद, आणि दही, 1.5 चमचे दही. दह्यामुळे थोडं ते सॉफ्ट पण होणार म्हणून. आणि मसाला आपण हा वापरणार आहे. हा अश्विन घरत म्हणून एक यूट्यूबर आहेत, त्यांचा मसाला आम्ही ऑर्डर केला आहे. स्नेहास लजीज आगरी कोळी मसाला. 2 चमचे आता मी ह्याच्यात टाकलेत. नंतर फोडणीला देताना आपण बाकीचे टाकू. आता हे मिक्स करून आपण ह्याला थोडा एक 10 मिनटं ठेवून देते मी, मग आपण बनवायला स्टार्ट करूया. हे बघा, आपण ह्याच्यामध्ये आता मॅरिनेट करून ठेवलं आहे आणि ह्याच्यामध्ये मीठसुद्धा ॲड केलेलं आपण थोडं, म्हणजे ह्याला चिकनला व्यवस्थित लागण्यासाठी. अजून हवं असेल तर आपण नंतर टाकू. मग भरवते ना मी.
तू नको बनवायला.
का मी भरवलं तर काय होईल?
आईला पण
का
असंच सांग.
मोबाईल बघायचा आहे म्हणून?
नाही.
हां मग
नाही. माझा मोबाईल बघ नाही.
हे बघ, तर चिकनची राखण करते ना आई.
नाही. नाही मम्मा. आईच बनवायला पाहिजे. मम्मा.
माझा बाबू खाणार माझ्या हाताने.
आईच बनवायला पाहिजे.
आई तूच हवी बोलतो. चल येते. बघितलं याची नाटकी, याची अशी नाटकी असतात. आई भरवायला पाहिजे, हे भरवायला पाहिजे, ते भरवायला पाहिजे. हाय बोल फ्रेंड्स ना.
हाय.
लाव इथे उभा राहा समोर. आता बोल हाय, कसे आहात तुम्ही?
हाय, कसे आहे तुम्ही?
<laughs> चला खा. आता मी हे कुकर ठेवला इथे. कुकरमध्ये आपण तेल घालूया. अर्धा पेला तेल घातलाय मी, कारण की चिकन आणि वाटण वगैरे सगळं आपण लावणार. आता हे आपण थोडं हे करूया. तेल गरम झालं की मग आपण कांदा टाकूया. आणि हे वाटण वापरणार आहे आपण. हे वाटण वापरणार आहे. हे ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, खडा गरम मसाला, लसूण, आलं असं सगळं आपण भाजून घेतलंय आणि नंतर ह्याची पेस्ट करून घेतली आहे. आम्ही हे वाटण एक हफ्ताभराचं 5-6 दिवसाचं एकत्र करून घेतो आणि हे फ्रीझरमध्ये ठेवतो. जेव्हा हवं असतं तसं आम्ही वापरतो. हे मालवणी पद्धतीचं वाटण आहे. तर आता आपलं तेल गरम झालंय, तर ह्याच्यामध्ये मी आता कांदा टाकते. गावठी कोंबडी आहे म्हणून आपण कुकरमध्ये करतोय, कारण की गावठी कोंबडी शिजायला जसं मटण शिजायला वेळ लागतो तसं गावठी कोंबडी शिजायला पण वेळ लागते. आणि जर तुम्ही गावठी कोंबडा घेत असाल तर मग तो शिजायला अजून जास्त वेळ लागतो. आम्ही मोस्टली कोंबडा नाही घेऊन येत, आम्ही कोंबडीच नेहमी घेऊन येतो. आता हा जो मसाला आहे तो मी तुम्हाला सांगितलेला ना की मी ते यूट्यूब अश्विन घरत त्यांच्याकडनं मागवलेला. तर हा 2 चमचे आपण ऑलरेडी चिकनला मॅरिनेट करताना लावलाय. गॅस थोडा स्लो करते आणि हा मसाला पण मी अजून 2-2.5 चमचे टाकते.
हळद वगैरे आपण ऑलरेडी चिकनला लावलेली आहे, त्याच्यामुळे मी काय लावणार नाहीये. आता आपला कांदा थोडासा झालेला आहे शिजून. एकदम पण करपवायचा नाही, कारण की मग ते चिकन शिजताना कांदा पण शिजतो. तर आता मी हे जे चिकन मॅरिनेट केलेलं आहे ते आता मी ह्याच्यामध्ये टाकते. गावठी कोंबडीला नेहमी मी दही आणि आलं आपली जी हिरवं वाटण आहे ते नेहमी लावते, कारण की त्याच्यामुळे त्याची जरा टेस्ट आहे ती इन्हान्स होते. आणि गावठी कोंबडी ही तिचा रस्सा बनतो जो गावठी कोंबडीचा, त्याच्यासाठी जास्त म्हणजे चांगली आहे, कारण की बॉयलरला जो रस्सा वगैरे बनतो त्याला एवढी चव नसते, पण गावठी कोंबडीचा जो रस्सा असतो त्याला खूप चव असते. आणि अमित, आज आपण काय खाणार आहे? भाकरी आणि अमितला इंद्रायणी राईस हवाय, तर आम्ही भाकरी आणि इंद्रायणी राईस, मटनच्या रस्स्याबरोबर इंद्रायणी आणि चिकनच्या रस्स्याबरोबर इंद्रायणी राईस खूप छान लागतो. तर आता हे मी मस्त मिक्स करून घेतलंय. आता मी पाणी वगैरे काहीच नाही टाकलंय, आता हे स्वतः पाणी सोडणार. तर आपण आता ह्याला झाकण लावून थोड्या वेळ ठेवून देऊया. मीडियम गॅस ठेवते मी. आणि आता आपण ह्याला 10-15 मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे हे चिकन शिजेल थोडंफार. आणि नंतर वाटण वगैरे टाकून आपण मग ते हे करू, कुकरला लावू आणि 5 ते 6 शिट्ट्या देऊया बस. तर चला आता ह्याचं झाकण काढल्यावर मी तुम्हाला दाखवते. आता आपण चिकन इथे शिजतंय तोपर्यंत मी रुहांशी जी कोलंबी आणली आहे ती मॅरिनेट करते. तर आता ह्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घ्यायला विसरली आहे, तर आता मी आलं लसूण पेस्ट पण घेते.
मम्मा, तू नको घालू मी इकडं केलं.
हा दे मला दे.
ही वाली. ही नवी वाली आहे मम्मा.
अद्रक. तर आता मी ह्या कोलंबीमध्ये थोडीशी हळद टाकते. रुहांश तिखट नाही खाणार जास्त, म्हणून आपण त्याला,
जा मम्मा. मम्मा, मी पण हळद टाकणार आहे.
तू काही टाकू नको, तू शांत राहा.
Mamma please.
आणि थोडासा थोडासा मसाला एवढूसा टेस्ट यायला.
मम्मा, काय टाकलं? काय टाकलं?
आणि ये मीठ टाक, ये तू, मी सांगते तेवढं मीठ टाक. हे घे, टाक. हा, अरे मग टाक, पकड ना तुझ्या हाताने. हे लहान मुलांना ना. बस बस, एवढंच मीठ, खारट होईल ते. आणि थोडंसं आगळ टाकते. हलवू नको नाही तर जास्त आगळ पडेल हातातून आणि आंबट होईल. थोडंसं आगळ टाकते, जास्त कोलंबी नाहीये. बस. आणि आता ह्याला मी मॅरिनेट करू. आलं लसूणची पेस्ट टाकायची आपल्याला.
मम्मा,
आलं लसूणची पेस्ट दे.
मी टाकणार मम्मा, मी टाकणार, मी टाकते. पहिले मिस मिस
हे घे, थांबा. बस बस बस, एवढीच. आणि आता ह्याला मी मॅरिनेट करून ठेवते. मग रुवांशला बटर फ्राय हवी आहे ना रुवांश?
हा.
बटरमध्ये फ्राय करून. तुला बटर फ्राय आवडते का?
हो. हो.
ठीक आहे, खाली उतर आता, चल.
तर चमचा चमचा
बघा आपलं कुकरमधून पण मस्त वाफ येते.
करू नको कोंबडी.
आई जरा ये, आता मी कॅमेरा पकडते, तू फक्त टाकत जा. हा, आता बघा हे मी झाकण काढलंय आणि बघताय तुम्ही कसं पाणी सुटलंय. हे बघा, एवढं पाणी फक्त हे चिकनच सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण टाकूया. टाक वाटण. हे बघा, हे एक चमचा भरून आणि 2 चमचा भरून असं वाटण टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे किती हे पाहिजे, रस्सा हवा त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता किंवा वाटण पण कमी जास्त ॲड करू शकता. आणि ही कोंबडी कवळी आहे, म्हणजे ह्याचं मांस जे आहे ते कवळं आहे, त्याच्यामुळे हे जास्त वेळ मी झाकण ठेवलं नाही. एक 7-8 मिनिटांनी मी लगेच काढलं, कारण की मग ते विरघळेल पीस. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करते. मम्मी फक्त ह्याच्यामध्ये जरा पाणी टाकते तोपर्यंत मीठ बघ, मग मीठ ॲड करूया आपण. ॲड करायला लागणार ना, कारण की आपण थोडं टाकलेलं. टाक जरा मीठ.
आई.
आता हे पाणी टाकल्यावरच मी ढवळते सगळं एकत्र. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. पक्कड कुठे आपली? ह्याच्यामध्ये मस्त गरम पाणी टाकते.
आई सुटलं रे.
मी पातळ कन्सिस्टन्सी ठेवली आहे, कारण की आमच्या घरामध्ये हा रस्सा प्यायला पण आवडतो, त्याच्यामुळे मी थोडं पातळच ठेवलंय. तर आता ह्याला मी कुकरच्या शिट्ट्या देते. मम्मी, किती शिट्ट्या द्यायला लागल्या आपल्याला ह्या? 4 ते 5 शिट्ट्यामध्ये हे शिजेल. आणि त्याच्यानंतर कुकर आपण बंद उघडला ना थोड्या वेळाने की मग स्लो गॅसवर एक 5 मिनिटं परत ठेवायचं, म्हणजे त्याला व्यवस्थित असं टेस्ट सगळे सगळे मिक्स होतात, सगळे मसाले वगैरे एकदम. म्हणजे आम्ही ठेवतो, I don't know सगळे ठेवतात की नाही, आम्ही ठेवतो. काय करतोय तू?
हे.
तू स्वतः सोलतोय?
हा.
आणि पेपर पिगचं काय झालं? टीव्ही बंद झाला. तुला येतं सोलता?
हो.
मस्त रे.
आणि सोडलेलं सोडलेलं. हे बघ.
Very good. आणि ती प्लेट चांगली आहे ना?
ही.
हा.
आणि फुसली.
फुसली. हा, मग त्याच्यामध्ये एक एक आता काढ आणि हे कर.
मम्मा, तू करशील?
तू काढ ना, तुला येतं ना?
फक्त साय करता येतो बघ.
अरे येतं. आता बघ, ते मध्ये ना असा अंगठा घाल. हा, थांब दाखवते बघ. असं आहे बघ, असं अंगठा घालायचं आणि असं वेगळं वेगळं करायचं. ठीक आहे, चल मी करून देते, मी ह्याला करून देते. मी काय खाते बघा, पेरू. मस्त मस्त पेरू आले आहेत आणि मस्त गोड आहेत. आणि कधी कधी या पेरूमध्ये ना ही ज्या बिया असतात ना, हे जे आपले गावठी पेरू आहेत ते आहेत, तर कधी कधी याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या खूप कडक असतात आणि कधी कधी नॉर्मल असतात. तर या पेरूमध्ये खूप कडू आहेत, जे कडू बोलते सॉरी, कडक आहेत, ज्याने दातही तुटू शकतो. माझा लहानपणी शाळेत असताना पेरू खाताना दात तुटलेला आहे, म्हणजे जी दाढ असते ना त्याला अशी मधून क्रॅक गेलेली.
तर पेरूमध्ये आजकाल मी रील्स बघते की खूप प्रोटीन असतं, तर तुम्ही सुद्धा खा. आपल्या सगळ्यांना प्रोटीनची खूप गरज असते. मेन म्हणजे लेडीज आफ्टर 30 खूप जास्त गरज असते. केसांचे प्रॉब्लेम्स तुम्हाला माहितीच आहे, सगळ्यांचे केसांचे प्रॉब्लेम आहेत आजकाल. तर मी खाऊन दाखवते. कॉल येतोय. मस्त गोड. ते पिंक कलरचे त्याला काय चवच नसते, पण रुवांशला आवडतात म्हणून आम्ही आणतो. आणि ते वर्षाच्या 12 महिने मिळतात. पण आपले हे जे गावठी पेरू असतात ते आता फक्त या सीझन मध्येच मिळतात, जे पहिले शिर्डीला वगैरे खूप मिळायचे ना. मस्त. रुवांश पण तेच खातोय. कसं आहे रुवांश?
छान आहे.
थान आहेत, थान आहेत हा, थान.
मस्त आहे.
यम्मी.
मम्मी.
यम्मी.
खाताना बोलायचं नाही.
खाताना बोलायचं नाही, पण तू बोलतोस ते.
तू का बोलतो मग?
Now he is 4 years old
Yes.
and
And 4 years old.
in this age.
English.
आता कुकर उघडलाय आणि बघा, हा हा काय मस्त सुगंध सुटलाय आणि मस्त रस्सा झालेला आहे. आता हे मी 5 मिनिटं गॅसवर अजून ठेवून देणार आहे. आता हे 5 मिनिटं गॅसवर मी शिजवणार आणि मग झालं. म्हणजे आता पण नाही म्हणजे ठेवलं तरी चालेल, कारण की चिकन तर आपलं झालेलंच आहे.
Mamma.
मी काय बनवते? भाकरी. हे बघा, मम्मी मस्त तांदळाच्या भाकऱ्या बनवते आणि इथे चिकन रेडी. आणि इथे कुकर लावलाय इंद्रायणी भातचा. आणि हे भाकरी झाली की मी रुवांचे कोलंबी फ्राय करून घेते. मग तो खाईल. बघा कशा मस्त. मला अजून एवढ्या चांगल्या नाही आहेत, नाहीच येत असं बोललं तरी चालेल. ज्यांना सवय नसते ना त्यांचे हात दुखतात ना मम्मी.
वा. आणि आता तवा बाजूला करणार आणि गॅसवर हिला शेकणार. काय झालं?
करून भी दे.
चल चल देते. कोलंबी खाली जाऊन आलाय आता. आणि आता
परत आता काय झाली असेल.
हो, ही थोडीशी चुकून माझ्याकडनं गॅस चालू राहिला आणि ती थोडीशी ब्राऊन जास्त झाली. काय नाही, एका साईडनेच झाली आहेत. त्याला देते मी आता.
ब्राउनी ब्राउनी.
लेग पीस खाणार आहेस का?
नाही.
हे बघ, घे कोलंबी.
Thank you.
चल उतर, थांब आधी उतर.
Thank you.
घे.
Thank you. करून भी खाणार.
आज मी कोलंबी खाणार.
एक संत खाते मी.
खा. काय आलं?
गरम झालंय. मम्मा, मोबाईल दे ना मला. मोबाईल दे मम्मा. आता मी कोलंबी खातोय.
काय?
कोलंबी खाते मी.
कोलंबी खातोय?
संत आवडलं ना मी कडक आहे.
ओके.
बाय, नंतर फोन करतो.
फोन.
नंतर करतो.
ठीक आहे, चल कार्टून लावून देते तुला.
माझा मोबाईल.
मोबाईल बिबाईल काय?
माझा मोबाईल.
आई, कसं आलंय? मसाला वगैरे व्यवस्थित लागलाय? मी मस्त जेवते आहे. मी नाही खाणार आहे चिकन. मी दही आणि
कमी करू रे अमित.
नंतर दाखवेन.
कमी करू, कमी करू.
हा, कमी कर, खूप फास्ट आहे. 3 वर ठेव, सगळं थंड होईल जेवण.
गावची भाकरी दाखवायची का?
नंतर दाखवेन. तू पण खायची ना अर्धी भाकरी त्या रस्त्याबरोबर चुरून.
ह्या केलेत ना ती नको.
आता मी मस्त चटणी बनवलेली, त्याच्यात दही टाकून खाते. हे अमितचं ताट आहे. अमितकडनं आपण रिव्ह्यू घेऊया. सोनू, कशी झाली कोलंबी?
कसं आंबा खातोय बाबा.
मस्त आहे. बटर लागतंय.
भाकरी खा ना बघू त्याच्याबरोबर. खाऊन.
कसं आलंय?
मस्त आहे.
स्नेहाचा मसाला वापरलाय.
सुंदर, टेस्टी आहे.
फोड खाऊन बघ.
सेट तर उडायला पाहिजे आमचं. मस्त आहे. किती दिवसानंतर.
तुला खायचा होता ना चिकन रस्सा?
मजा येणार इंद्रायणी राईस बरोबर. रस्सा असेल तर इंद्रायणी राईस पाहिजेच.
चला आता आम्ही जेवतो. काय पाहिजे?
Chicken popcorn.
रुवांश बघा आता बॉक्समध्ये ॲमेझॉनचा तेलाचा बॉक्स आलाय, त्याच्यात हा बसतोय. पिंगू पण होता त्याच्यात.
हा हो.
पडशील.
आणि मी बोलणार आहे. हो.
डॅडीचे कपडे बघा तिकडे. डॅडी आता उठून सगळे कपडे आवरायचे अमित. हा.
हाय, आता मी कोलंबी खाल्ली. आता मी जाते बाहेर गार्डन, मुंबई आता स्टेशनच्या गार्डन मध्ये.
तुझं पार्सल येतंय.
त्याला चिकन पॉपकॉर्न पाहिजे. कालपासनं तो मागे लागलाय, चिकन पॉपकॉर्न, चिकन पॉपकॉर्न. तर आता चिकन पॉपकॉर्न ऑर्डर केलंय.
आणि मी चिकन पॉपकॉर्न खाणार आहे, नंतर सगळे गार्डन जाणार.
कोण बोललं?
टोली.
ठीक आहे, जाऊया. पण चालत जायचं, चालत यायचं.
पण त्याला स्टेशन लांब आहे.
असू दे, वॉकिंग होतं. आणि डॅडीला उचलून घ्यायला नाही सांगायचं. Daddy is also coming.
हा मम्मा, हे असं कसं आहे?
हा. तू हलवतो म्हणून.
अरे हलत नाहीये.
पडशील तिकडे.
या आम्हाला खेळायचं वगैरे काही माहितीच नाही. आम्हाला हे असंच सगळं करायचं माहिती ना रुवांश?
हा.
हा बघा इथे. चला फ्रेंड्स, मग आजच्या या ब्लॉगचा एंड मी इथेच करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर ब्लॉग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करा. शेअर करून जास्तीत जास्त आमचे सबस्क्रायबर्स वाढवा. तर म्हणजे आम्हाला पण थोडं कॉन्फिडन्स येईल व्हिडिओ बनवण्यासाठी, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी.
जसं मला जमेल तसं मी काय काय तुम्हाला दाखवत राहीन, रेसिपी दाखवत जाईन, कुठे गेलो तर दाखवत जाईल. आणि रुहानशी मजा तर तुम्ही बघतच राहाल. चला, I hope, चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.